खानकर साहेब ह्या तुमची काय भूमिका असणार आहे ते निश्चितपणानं गेल्या आठ दहा दिवसापासून या तालुक्यामध्ये सत्तेच्या माध्यमातून जे आराजक माजवलेला आहे आणि किती अन्याय केला की ते, ते माणसं सोसतात इथल्या माणसांना अन्याय सोडण्याची सवय लागावी या उद्देशानं आपली हिमत कायमस्वरूपी या तालुक्यातल्या शोषण व्यवस्था या तालुक्यामध्ये राजकारणाची भक्तीदारी आम्हीच करू या उद्देशानं अशा पद्धतीचे निर्णय या ठिकाणी घेतले गेलेले आहेत या तालुक्यामधल्या जवळजवळ त्रेचाळीस चव्वेचाळीस गावापैकी चाळीस गावामधून हा जनआक्रोश गेली सात आठ दिवस या जिल्ह्यामध्ये घुमसतोय आणि त्याचा स्फोट जर आता तुम्ही सुधारला नाही यामध्ये बदल केला नाही तातडीनं तुमची आत्मशक्ती जागी झाली नाही तर मात्र हा स्फोट येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला निश्चितपणानं झालेला दिसेल म्हणून त्या राज्यकर्त्यांना मी स्वतः विनंती करतो की वेळेमध्ये जागे व्हा अन्यथा वेळ निघून गेल्यानंतर हेच लोक आपल्याला तुमून जातील तर आपण निश्चितपणानं या इशाऱ्याची दखल घ्यावी अशी নির বোলা কব তালুক